शिवगर्जना हे महानाट्य पाहण्यासाठी शहर आणि जिल्हावासियांनी अवश्य यावं असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं.
राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक वर्षानिमित्त राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित महानाट्य सादर करण्याबाबत सूचित केलेलं आहे. त्या अनुषंगानं सांस्कृतिक कार्य विभाग व जिल्हा प्रशासन यांच्या समन्वयातून सोलापूर शहरातील हरिभाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणात दिनांक दहा, अकरा आणि बारा फेब्रुवारी या कालावधीत शिवगर्जना महानाट्याचं आयोजन करण्यात येत आहे. तरी जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी महानाट्य पाहण्यासाठी उत्स्फूर्तपणे यावं असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.
महाराष्ट्र शासन पर्यटन व सांस्कृतिक विभाग शासन निर्णय बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस अन्वये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साडेतीनशेवा राज्याभिषेक वर्षनिमित्त दिनांक दोन जून दो हजार तेवीसपासून सहा जून दो हजार चोवीस या कालावधीत विविध विविध कार्यक्रम आयोजन करण्याची सूचना होती. त्या अन्वये छत्रपती शिवाजी महाराज यांचे कार्याची, नीतीची, चरित्राची, विचारांची व कार्यकुशलतेची माहिती सर्व लोकांना सर्व लोकांना पोहोच पोहोचला पाहिजे. त्यासाठी विविध कार्यक्रम घेण्याची आम्ही आयोजन केलेले आहे. यामध्ये जे सर्वात मोठा कार्यक्रम होणार तो असा आहे की त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित त्यांचे विचार एक महानाट्यद्वारे महानाट्यद्वारे सर्व लोकांचे पर्यंत आम्हाला पोहोचायचे आहे. सोलापूरचे सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की आपण दहा, अकरा, बारा फरवरीला हरिभाई देवकरण प्रशालांना नक्की आपण यावे, ही महानाट्य पाहावे.
जिल्हाधिकारी कार्यालयात शिवगर्जना महानाट्य आयोजनाच्या अनुषंगानं आयोजित आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे मार्गदर्शन करीत होते. या महानाट्यात बाराव्या शतकापासून ते शिवजन्म व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मापासून ते त्यांच्या राज्याभिषेकापर्यंतचं सादरीकरण या माध्यमातून केलं जाणार आहे. तरी जिल्ह्यातील शिवप्रेमी नागरिकांना महानाट्य दरम्यान प्रत्यक्ष हत्ती, घोडे आदी पाहता येणार आहे. याच्यासाठी प्रवेश विनामूल्य असून याचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे.